अंजली ही पुण्यातील गरीब कुटुंबात राहणारी, स्वभावाने साधी सरळ व देखणी मुलगी. वडील विश्वासराव निवृत्त शिक्षक, तर आई गृहिणी. तशी ती तीन भाऊ बहीण. मोठी बहीण नमिता. नमिताने 2 वर्षापूर्वीच घरातून पळून जाऊन एका मुलासोबत लग्न केले होते. पळून जाऊन लग्न केल्यामुळे अंजली सोडून कोणीच तिच्याशी बोलायचे नाही. मधला भाऊ सोहम. सोहमचे वर्षभरापूर्वीच लग्न झाले होते. त्याची बायको शालिनी बँकेत कामाला होती. सोहमही एका कंस्ट्रक्शन कंपनीत कामाला होता. अंजली तशी शांत शांत असायची. आपल्या खोलीत एकटीच बसून राहायची. महिनाभरापूर्वीच अंजलीचं लग्न झालं होतं. कमलेशही इंजिनियर होता. घरदार आणि प्रॉपर्टी पण चांगली होती. चांगल्या श्रीमंत घरातला स्थळ, उत्तम शिकलेला मुलगा, त्यामुळे अंजलीच्या घरून लगेच होकार दिला होता. अंजलीही त्यांच्या शब्दाबाहेर नसल्याने लगेचच धुमधडाक्यात लग्न झालं होतं. मुलगा पुण्यात राहणारा होता. लग्नानंतर अंजली सासरी गेली. लग्नाच्या पहिल्याच दिवशी रात्री कमलेश मित्रांसोबत पार्टी करायची म्हणून बाहेर गेला होता. घरी अंजलीसहित सर्वजण वाट पाहून कंटाळले. सकाळ होत आली तरी तो परतला नव्हता. सर्वजण वाट पाहून पाहून थकले होते. त्यांचा मोबाईलही बंद होता. त्याच्या वडिलांनी पोलिसांना फोन लावला व लवकरात लवकर तपास करायला विनंती केली. संध्याकाळ होत आली होती. अंजलीला अचानक काही अघटित घडणार असण्याची चाहूल लागली. ती घाईघाईने देवाच्या देवळात जायचे म्हणून बाहेर जायला निघाली. पण मुलगा आधीच घरात नाही. त्यात सूनही बाहेर चालली म्हणून सासूने तिला बळजबरी बाजूला बसवून ठेवले. 7 वाजायच्या सुमाराला अंजलीने अचानक हाताच्या मुठी वळल्या. भीती तिच्या चेहऱ्यावर दाटून आली होती. ती घामाने भिजली होती. काहीतरी चुकीचं घडलंय अशी जाणीव तिच्या मनाला होत होती. घरातील सर्वजण तिला काय झाले म्हणून पाहत होते. तितक्यातच दाराची बेल वाजली. पोलीस दारात हजर होते. त्यांनी सर्वांना गाडीजवळ बोलावले. गाडीत एक मृतदेह होता. गाडीतला मृतदेह कमलेशचाच आहे याची खात्री पटताच सर्वांच्या पायाखालची जमीनच सरकली. लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी अंजलीचे सौभाग्य हरपले होते. ती बेशुद्ध होऊन पडली. तब्बल 6 तासांनी ती शुद्धीवर आली. अंत्यसंस्कार झाल्यानंतर सासूने बळेच तिला घराबाहेर काढले. तिच्या घरच्यांना बोलावून तिला कुलनाशिनी, विषवल्ली असे अनेक नावे ठेवून हाकलून लावले. आज जवळजवळ महिना होत आला होता. अंजली घरात आपल्या खोलीत खिडकीतून बाहेर पाहत बसली होती. ती आपल्याच खोलीत बसून असायची. जास्त बाहेर पडायची नाही. बाहेर पडल्यावर आजूबाजूचे लोक विधवा आणि शापित म्हणून तिच्याकडे कुत्सित नजरेने पाहायचे, टोमणे मारायचे. कधीतरी सहज फिरायला म्हणून बागेत जायची. ती आजही काहीतरी विचारात गुंग असल्याप्रमाणे भान हरवून बसली होती. अंजली विश्वासराव यांना, बाबा काही काम होतं का? अंजली. विश्वासराव अंजलीजवळ येऊन तिच्या शेजारी बसले. त्यांनी आपल्या मुलीकडे पाहिलं. अतिशय कृश आणि निस्तेज दिसत होती. बाळा, सहज म्हणून येऊ शकत नाही का मी? विश्वासराव, असं नाही बाबा, मला वाटलं काही कामाने आला असाल. अंजली, मला तुझी अवस्था पाहवत नाही बाळा. जे झालं त्यात तुझी काय चूक? तू जेमतेम 22 वर्षाची आहेस. तुला अजूनही चांगली स्थळं येऊ शकतात. म्हणजे कोणालाही पसंत पडशील तू. विश्वासराव, म्हणजे तुम्हाला काय म्हणायचंय स्पष्ट सांगा बाबा. अंजली काही धिटाईने म्हणाली. मागून पदराला हात पुसत अंजलीची आई उमाही खोलीत आली. अंजलीची वहिनी शालिनी खोलीच्या बाहेरूनच ऐकत होती. म्हणजे तू पुन्हा लग्न करावंस असं आम्हाला वाटतं बाळा. उमा अंजलीच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाली. आई, माझ्या आयुष्यात ही अशी घटना घडली ना की संसार, लग्न यातून माझं मनच उडून गेलंय. मला पुन्हा लग्न करायची मनापासून इच्छा नाही आहे. अंजली डोळ्यातले अश्रू लपवत म्हणाली. बघ बाळा, मी सांगायचं काम केलं, बाकी तुझा निर्णय अंतिम राहील. मला तुझ्यावर काही लादायचं नाही आहे. विश्वासराव तिच्या डोळ्यातील अश्रू त्या उभयतांच्या नजरेतून सुटले नव्हते. विश्वासराव खिन्न मनाने खोलीतून बाहेर निघून गेले. मुलीवर जीवपाड प्रेम करणारे बापाचे काळीज होते ते. फुलपाखरासारख्या आपल्या मुलीला रंगहीन कोमेजलेले पाहताना त्यांना अतीव वेदना होत होत्या. आई, बाबांना सांग, मी उद्यापर्यंत सांगते तुम्हाला. अंजली मनातच काहीसा विचार करत म्हणाली. उमाही डोळ्यांनी तिला निश्चिंत राहायचा इशारा करत खोलीतून बाहेर निघून गेली. विश्वासरावांच्या चेहऱ्यावरचा खिन्नपणा अंजलीच्या नजरेतून सुटला नव्हता. तरीही तिने लग्न न करण्याच्या आपल्या निर्णयावर ठाम राहायचे ठरवले. रात्री तिच्या जेवणाचे ताट घेऊन शालिनी खोलीत आली.
आज कधी नव्हे ती शालिनी तिच्या बाजूला बेडवर बसली, पण ती थोडं अंतर राखूनच बसली होती. जणू अंजलीच्या स्पर्शातून तिला विषबाधा होईल असं तिचं वागणं होतं. तुझ्या भल्यासाठी म्हणून सांगते अंजली, आई बाबा म्हणत आहेत तसं लग्नाला तयार हो, म्हणजे तूही सुटशील आणि आम्हीही सुटू. शालिनी, म्हणजे काय म्हणायचं वहिनी तुला? आई बाबांना मी भार झाले का? बाहेर तर सगळे घालून पाडून बोलतात, निदान तू तरी असं बोलू नको वहिनी. अंजली, आईबाबांना नाही, आम्हाला भार झाली आहेस. आधीच बरीच ओढताण करून आयुष्य चाललंय, गरजा सतत वाढत आहेत, त्यात तू येऊन पडलीस. आईबाबांना काय, मुलगी लक्ष्मी असेल किंवा विषवल्ली, ते तर सांभाळणारच ना. आणि मला कसले सल्ले देतेस गं? तुझ्या कर्मामुळेच बोलतात ना सगळे. शालिनी तिरस्काराने म्हणाली. अंजलीच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले होते. शालिनी तिच्याशी फारशी बोललीच नव्हती आणि आज बोलली तेही टोचून. शालिनी उठून बाहेर निघून गेली. अंजली मात्र न जेवताच झोपून गेली. तिला फक्त अश्रूंचा आधार होता. दुसऱ्या दिवशी अंजली उठली. तिने स्वतः विश्वासरावांच्या खोलीत जाऊन लग्नाला होकार कळवला. विश्वासराव सुद्धा मुलीने स्वतःहून होकार दिला पाहून खूप आनंदित झाले होते. त्यांनी लगेचच स्थळ पाहायला सुरुवात केली. आज सकाळपासून घरात धांदल उडाली होती. आज सकाळी अंजलीला बघायला स्थळ येणार होते. सकाळपासून घरात तयारी चालू होती. शालिनी अंजलीला तयार करत होती. तयार करता करता टोमणे मारत तिने अंजलीला नकोसे करून सोडले होते. अंजली निळ्या रंगाची तळम साडी नेसून तयार होती. गळ्यात नाजूकसा हार आणि कपाळाला छोटीशी लाल टिकली. एवढाच काय तो साज शृंगार. अपार कष्टाने रोखून ठेवलेल्या अश्रूंनी डोळ्याच्या कडा मात्र पाणावलेलाच होता. 10:15 वाजेच्या सुमारास पाहुणे आले. चांगली उच्चभ्रू मंडळी होती. आई, वडील, मुलगा आणि सोबत 10-12 वर्षांची मुलगी. मुलाची माहिती जाणून घेत असताना कळालं की त्याचंही पहिलं लग्न झालं होतं आणि त्याला एक मुलगीही होती. हे कळताच विश्वासराव भडकले, पण शालिनी आणि सोहमनेच समजावले. अंजलीचेही दुसरेच लग्न आहे, मग काय हरकत आहे? बाबांनी अंजलीकडे पाहत तिला विचारले, तुझे काय मत आहे बेटा? तुला पसंत आहे का विश्वासराव? अंजलीच्या ओठांवर नकार आला होता, पण तितक्यातच कालचे शालिनीचे बोल आठवले आणि पुढचा मागचा विचार न करता तिने मानेनेच होकार दिला. यज्ञेशसोबत पुढच्या आठवड्यात तिचे लग्न ठरले होते. यज्ञेशसुद्धा सोहमसोबतच कामाला होता. त्यामुळे अंजलीच्या आधीच्या लग्नाबद्दलही त्याला सर्व माहिती होती. लग्नाला आदल्या दिवशी अंजली घरातून बाहेर पडली व घराजवळील देवीच्या देवळात गेली.
आई, मागच्या वेळेस जे झालं ते विसरून माझा संसार नव्याने सुखाने थाटला जावा असा आशीर्वाद दे. एक वेळ माझं काही बरं वाईट झालं तरी चालेल, यज्ञेशला काहीही होऊ देऊ नको. दुसऱ्या दिवशी अंजलीचं लग्न झालं आणि ती तिच्या नव्या सासरी आली. सासर म्हणजे केवळ 3 BHKचा फ्लॅट होता. यज्ञेशने अंजलीला स्वरूपाच्या रूममध्ये झोपायला सांगितले. अंजली ते ऐकून अवाकच झाली. यज्ञेशच्या आईवडिलांनी त्याला खूप समजावायचा प्रयत्न केला, पण केवळ आईबाबा सतत आजारी आणि स्वरूपाची काळजी घ्यायला कोणी नाही म्हणून लग्न केल्याचे स्पष्ट करून यज्ञेश आपल्या खोलीत निघून गेला. अंजलीचे स्वप्न फुलण्याआधीच कोमेजले होते. तरीही हसरा चेहरा ठेवून ती स्वरूपाच्या खोलीत गेली. लग्नाची नवीन स्वप्ने पाहण्याचा आपल्याला अधिकार नाही हे स्वतःच्या मनाला तिने समजावले होते. दुसऱ्या दिवशीपासून अंजलीचा दिनक्रम सुरू झाला होता. ती पूर्णतः सासूसासऱ्यांची सेवा आणि स्वरूपाची काळजी यातच व्यस्त राहू लागली. त्यांच्या औषधांच्या वेळ यापासून ते स्वरूपाच्या अभ्यास, आवडीनिवडी इथपर्यंत सर्व तिने मनापासून शिकून घेतलं. यज्ञेशच्या नकळत त्यांच्या आवडीनिवडीही ती जपत होती. एकदा दुपारच्या वेळेस तिचे सासू-सासरे हॉलमध्ये बसून गप्पा मारत होते, तेव्हा अचानक फ्लॅटची बेल वाजली. अंजलीने पुढे होऊन दार उघडले. समोरची माणसे पाहून ती अवाक झाली. ते कमलेशचे आईबाबा होते. या या सारे, परक्यासारखे बाहेर का बरं उभे, घरात या. मोहन, अंजलीच्या सासऱ्यांनी त्यांना आत बोलावले. अंजली त्यांच्यासाठी चहा करायला म्हणून निघून गेली. ते अत्यंत जुने मित्र असल्याने त्यांच्यात मनसोक्त गप्पा चालू होत्या. अंजली सर्वांसाठी चहा घेऊन बाहेर आली. सुधाकर, ही आमची सून अंजली. महिन्याभरापूर्वीच लग्न झालं. मोहन, ठीक आहे सुधाकर. सुधाकरची तिच्याबद्दलची नाराजी पाहून मोहन काहीसे साशंक झाले. अंजली आत गेल्यावर त्यांनी सुधाकरला विचारले, काय झालं सुधाकर? तू अशी प्रतिक्रिया का दिलीस? मोहन, मित्रा, तू मित्र आहेस म्हणून सांगतो. तू या विश्वल्लीशी यज्ञेशचं लग्न लावलंस हे चांगलं नाही झालं. ही माझ्या घरात आली होती लग्न करून. माझ्या कुलाचा नाश करून गेली. या यज्ञेशचं काही बरे वाईट होऊ नये म्हणजे झालं. सुधाकर, म्हणजे अंजलीचं पहिलं लग्न कमलेशसोबत. मोहन आणि मथुरा त्या धक्क्यातून सावरले नव्हते. बराच वेळ गप्पा मारून झाल्यावर सुधाकर आणि त्यांची पत्नी घरी निघून गेले. त्यांचं बोलणं अंजलीने आतून ऐकलं होतं. ती खूपच रडत होती. थोड्या वेळाने स्वतःला सावरत ती परत कामाला लागली. मथुरा मात्र आता सतत तिला साशंक नजरेने पाहत होती. संध्याकाळी स्वरूपा घरी आली. मम्मा, मला कॉफी देशील का प्लीज?
स्वरूपा? हो सोन्या, आणते. अंजली. मथुरा मात्र आज दिवसभर तिच्या मागं मागं फिरत होती. संशयाचं भूत तिच्या डोक्यावर सवार झालं होतं. रात्री यज्ञेश खूप लेट घरी आला. मथुराने त्याला हट्टाने स्वतःजवळ बसवलं व त्याला दुपारचं सर्व सांगितलं. पाहू नंतर म्हणून त्यानेही ते टाळलं. सर्वांच्या मनात संशयाचं बीज पेरला गेला होता. अंजलीच्याही नशिबात जणू शापित आयुष्य होतं. दुसऱ्या दिवशी स्वरूपा तापाने फणफणली. तिचा ताप काहीही केला उतरेना. ताप हळूहळू तिच्या डोक्यात चढला होता. तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं होतं. अंजलीचं मन स्वरूपाजवळ जाण्यास बेचैन होत होतं. पण तिला कोणी जाऊ दिलं नाही. थोड्या वेळाने डॉक्टर बाहेर आले. त्यांनी स्वरूपा कोमात गेल्याचे सांगितले. तिला कधी शुद्ध येईल हे काही निश्चित नसल्याचे सांगितले. ते पाहून मथुराचा पार सुटला. ती अंजलीला कळकळत घरी घेऊन आली व तिला घालून पाडून बोलायला लागली. सुधाकर दादा म्हणत होते तेच खरं निघालं. विषवली आहेस तू. शापित आहेस. एका घराचा नाश करून आता माझ्या घराचा नाश करायला आली आहेस. मी हे होऊ देणार नाही. माझ्या स्वराला काही झालं ना तर मी जीव घेईन तुझा. आत्ताच्या आत्ता माझ्या घरातून चालती हो. अंजलीचे डोळे पाणावले होते. तिने शेवटची आशा म्हणून यज्ञेशकडे पाहिले. पण त्यानेही मथुराच्या बोलण्याला समर्थन दिले. पुन्हा एकदा अंजली घरी आली. काही दिवसांनी यज्ञेशने अंजलीला डिव्होर्सचे पेपर पाठवले. अंजलीनेही आता आपले शापित आयुष्य स्वीकारले होते. सोहम आणि शालिनी मात्र अंजलीला घरात पाहून नाखुश होते. शालिनीही आता गर्भवती होती. तिला आपल्यावर आणि आपल्या बाळावर तिची विषारी सावली नको होती. अंजली घरात आली तेव्हा तिची आई उमाही हिवतापाने आजारी होती. अंजली घरी आल्यावर 2-3 दिवसातच तिच्या आईचा मृत्यू झाला. शालिनीने याचंही खापर अंजलीच्या माथ्यावर फोडलं. दूरदूरचे नातेवाईक आले होते. त्यांच्यासमोर अंजलीचा अपमान केला की निदान शरमेने तरी ती या घरातून निघून जाईल अशी अपेक्षा शालिनीला होती. हो, अगदी खरं सांगते हो तुम्हाला. शापित आयुष्य घेऊनच जन्माला आले आहे. जणू हिच्या जन्मानंतर हिच्या आयुष्यात आलेल्या प्रत्येकाचं काही ना काही अघटितच घडलंय. पहिल्या नवऱ्याचा मृत्यू, मग दुसऱ्या लग्नानंतर दुसऱ्या नवऱ्याची मुलगीही कोमात गेली आणि आता आई. चांगल्या भल्या घराला उतरती कळा लावली हो हिने. शालिनी डोळे पुसत म्हणत होती. सगळी मंडळी साशंक नजरेने अंजलीकडे पाहू लागले.
आपली चूक नाही हे माहीत असतानाही. अंजलीची नजर खाली झुकली. आता मात्र विश्वासरावांचा संयम संपला. गप्प बस शालिनी. माझ्या सोन्यासारख्या मुलीची काहीही चूक नाही त्यात आणि तिच्या जन्मापासून उमा तिच्यासोबतच आहे. तिला तेव्हा मृत्यू नाही आला ना? मग आता आला. त्याला कारणीभूत माझी मुलगी कशी काय? उलट तू आपल्यापासून हे चालू झालंय किंवा तुझ्या पायागुणामुळे माझ्या मुलीचा संसार उद्ध्वस्त झाला असं मी म्हटलं तर तुला कसे वाटेल? सोहम, तुलाही लाज वाटत नाही आपल्या बहिणीबद्दल ऐकून घ्यायला? खूप झालंय आता. खूप छळ केला तुम्ही माझ्या सोनपरीचा. ताबडतोब गाशा गुंडाळून चालते व्हा माझ्या घरातून. आणि राहायचं असेल तर तिच्या आज्ञेतच राहायचं आता. चल बाळा. अंजली. विश्वासराव अंजलीला घेऊन आत निघून गेले. दुसरे दिवशी सकाळी शालिनी आणि सोहम घराबाहेर पडले. आलेले नातेवाईकही निघून गेले. आता घरात विश्वासराव व अंजली दोघेही होते. विश्वासरावांच्या ओळखीने अंजलीला जवळच्याच महिला आश्रमात नोकरी लागली. ती तिथल्या मुलींना शिकवू लागली. एके दिवशी धावत घरी येत अंजलीने विश्वासरावांना हाक मारायला सुरुवात केली. बाबा, बाबा. अंजली, अगं हो बाळा, काय झालं? विश्वासराव, बाबा, महिला आश्रमात काम करण्याबरोबरच मला समाजसेवा करायची इच्छा आहे. संजीवनी या समाजसेवी संस्थेकडून मला काम करायचं आहे. ते गरजूंना मदत करतात. अपयशी झालेल्यांना पुन्हा नव्याने उभं राहायला मदत करतात. बाबा, मीही करू ते काम? अंजलीने आशेने विश्वासरावांच्या चेहऱ्याकडे पाहत विचारलं. निर्धास्तपणे कर बाळा. पण तू माझी परवानगी का मागते आहेस? विश्वासराव, बाबा, ती संस्था ओंकार जिजू चालवतात. नुसतेच इंजिनियर नसून ते खूप उत्तम समाजसेवक आहेत. बाबा, मी काम करते ना त्या महिला आश्रमात सर्वात मोठी देणगी त्यांच्याकडूनच येते. बाबा, आपण बोलूया ना त्यांच्याशी. काय गुन्हा केला त्यांनी आणि ताईने? प्लीज बाबा. अंजली केविलवाण्या स्वरात म्हणाली. नक्कीच बाळा. पुन्हा तू एकदा तू बापाच्या काळजाला साद घातली आहेस. उद्याच त्यांना घरी बोलावं. खरं तर आपल्यालाही आधाराची गरज आहे. पण त्यांना मी नाकारलं होतं. ते येतील का मला माहीत नाही. पण शक्य असेल तर ओंकाररावांना सन्मानासहित यायला सांग. त्यांच्या जीवनातील आई वडिलांची आणि माझ्या जीवनातील मुलांची कसर भरून निघेल. विश्वासराव डोळ्यातील पाणी टिपत आत गेले. अंजलीच्या डोळ्यातही दाटले होते. दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे देवपूजा झाल्यावर सूर्यवंदनासाठी विश्वासराव अंगणात आले. अंगणात एक टॅक्सी उभी होती व त्यातून सामान उतरवले जात होते. ओमकार आणि नमिता आणि त्यांच्यासोबत एक लहानगी परी विश्वासरावांच्या दिशेने चालत येत होते. बराच वेळ सगळे पाणावल्या डोळ्यांनी एकमेकांकडे पाहत उभे होते. इतक्यातच घरातून अंजली बाहेर आली. तिने सर्वांना आत बोलावून घेतले. नमिता आणि ओमकारने विश्वासरावांना वाकून नमस्कार केला. बाबा, तब्येत कशी आहे तुमची? आणि अंजली, काम काय म्हणते तुझं? आजपासून आणखी एका नवीन कामाला तयार आहे ना? ओमकार हसत म्हणाला. हो जीजू, एकदम रेडी. अंजलीही उत्साहात म्हणाली. बाबा बोलणार नाही का आमच्याशी? नमिता, काय बोलू मुली, माफ कर मला. पोटाचा मुलगा जेव्हा वैरी ठरला तेव्हाही हा मुलगा माझ्याशी इतका प्रेमाने वागतोय. मी त्याला झिडकारलं, संबंध तोडले तरीही मला बाबा म्हणताय तुम्ही. आज लाज वाटते गं स्वतःची. विश्वासराव मान खाली घालत हात जोडून म्हणाले. काहीतरीच काय बोलता बाबा. तुमचे हात कायम आशीर्वाद देण्यासाठी उचला, माफी मागण्यासाठी नाही. हे काय संजू, तू आजोबांना नमस्कार नाही केलास अजून? ओमकार संजीवनीने पटकन पुढे होत विश्वासरावांना नमस्कार केला. त्यांनीही मायेने तिला उचलून घेतलं. आज शांत शांत ते घर हसण्याने प्रेमाने गजबजलं होतं. बोलता बोलता अनेक विषय निघाले. अंजलीबद्दल घडलेले सर्व ऐकून ओमकार आणि नमिता दोघांचे डोळे पाणावले होते. नाही गं सोने, सगळ्यांच्या आयुष्यात आनंद भरण्याची इच्छा व्यक्त करणारी, मला बाबांचे छत्र परत मिळवून देणारी आणि स्वतः दुःखातून गेलेली असताना हसतमुख चेहऱ्यामागे दडून वावरणारी माझी अंजली शापित असूच शकत नाही. नमिता अश्रू पुसत म्हणाली. उलट हे तर देवीचे उपकार आहेत अंजली की तिने तुला अशा माणसांपासून दूर केलं ज्यांचं तुझ्या आयुष्यात काहीच स्थान नाही. आज आपल्या आई असत्या तर त्यांनीही हेच म्हटलं असतं की तू विषवल्ली नाही आहेस. ओमकार, हो पण तू सगळ्यांना सिद्ध करून दाखव की तू अमृतवेल आहेस, शापित नाहीस. देवी वरदान घेऊन आलेली आहेस. सगळ्यांच्या आयुष्याचे रंग भरताना तुझ्या आयुष्याचेही रंग खुलतील. अंजली नमिता मोठ्या बहिणीकडे व जीजूकडे पाहत तिने बाबांकडे पाहिले. त्यांच्या डोळ्यात तिला आज समाधान दिसत होते. दुसऱ्या दिवशीपासून अंजलीने संजीवनीसाठी काम करायला सुरुवात केली. ओमकारने आज अंजलीला एका घराचा पत्ता दिला. त्यांची मुलगी अत्यंत उदास उदास राहायची म्हणून त्यांनी संजीवनीशी कॉन्टॅक्ट केला होता. अनेकांच्या आयुष्यात पुन्हा रंग भरायला निघालेली अंजलीही लगेच तयार झाली.
ती दिलेल्या पत्त्यावर पोहोचली. तो एक सुंदर बंगला होता. ती फाटक उघडून आत आली व तिने दारावरची बेल वाजवली. कोणा बाईने दार उघडले व तिला आत घेतले. तिथे एक माणूस पाठोमारा काहीतरी शोधत उभा होता. एक्सक्यूज मी, मी संजीवनी संस्थेकडून आले. अंजली. तो माणूस मागे वळला. ती दोघेही एकमेकांना बघून अवाक झाली होती. अंजली, तू? यज्ञेश थोड्या वेळात खोलीत येत यज्ञेशने तिला बसायची विनंती केली. समोरील सोफ्यावर बसत अंजलीने कामावर लक्ष केंद्रित केलं. तू गेल्यापासून 15-20 दिवसांनी स्वरूपा शुद्धीवर आली. पण तेव्हापासून ती दिवसरात्र तुझ्याच नावाचा जप करत असते. मम्मा अशी आहे आणि तशी आहे. दिवसरात्र ती तुझ्यातच हरवून गेली आहे. माझ्याही नकळत तू तिला इतकं आपलंसं केलंय हे खूप उशिरा कळलं मला. यज्ञेश, कुठे आहे स्वरा? अंजली स्वरूपाची हालत ऐकून तिचं हृदय कळवळलं. यज्ञेश तिला स्वरूपाच्या खोलीत घेऊन गेला. ती हातात अंजलीची फोटो फ्रेम घेऊन ती निरखत होती. स्वरा बेटा, कोण आलंय बघ बरं. यज्ञेश मागेही न पाहता, डॅडी, मम्मा कधी येणार? स्वरूपा, अरे माझ्या सोन्या, मीच आले. माझ्या सोन्याने खूप मिस केलंय ना मला? अंजली स्वरूपाच्या डोळे भरून आले होते. 12 वर्षाची ती छोटी परी अंजलीला घट्ट बिलगली. अंजलीच्या डोळ्यात अश्रू दाटले होते. मम्मा, तू मला सोडून नको ना जाऊ गं. डॅडीला तुझ्यासारखी कॉफी नाही बनवता येत. आणि आता माझा स्टडी पण खूप वाढेल. डॅडी तर सारखा बिझी असतो. त्याला माझ्याशी बोलायला वेळच नाही. तू नाही नाही जाणार मला सोडून. स्वरूपा, हो, झोप हा आता. किती थकल्यासारखी वाटते ना माझी स्वरा. थोड्या वेळाने बोलू हा आपण. अंजली स्वरूपाला थोपटत होती. पाहता पाहता तिला झोप लागली. यज्ञेश खोलीच्या एका कोपऱ्यात उभा राहून हे पाहत होता. स्वरूपा झोपलेली पाहून अंजली तिच्या खोलीतून बाहेर आली व यज्ञेश समोर येऊन उभी राहिली. यज्ञेश, तिची तब्येत एकदम ठीक आहे. फक्त ती कुठेतरी एकटी पडली. तिच्यासोबत जास्तीत जास्त वेळ घालवा. तिची तब्येत आपोआप सुधारेल. अंजली, आणि तू? यज्ञेश, माझं काय? अंजली, तू नाही का राहणार आमच्यासोबत? यज्ञेश, नाही. अंजली, तिने सोसलेला सगळा त्रास तिच्या नकारातून उंचबळून आला होता. त्यामुळे ती ठामपणे नाही म्हणाली व निघून आली. तिला घरी यायला संध्याकाळ झाली होती. घरी आल्यावर ती नेहमीप्रमाणे बाबा आणि ताईला हाक न मारता थेट आपल्या खोलीत गेली. ते पाहून विश्वासराव आणि नमिता तिच्या मागोमाग तिच्या खोलीत गेले. बाळा, काय झालं गं? आज अशी उदास का वाटत आहेस? काय गरज आहे सर्वांना माझ्या आयुष्याशी खेळ खेळायची? अगदी नियती पण खेळवते मला.
आज कित्येक दिवसांनी सगळं विसरून स्वतःच्या पायावर समर्थपणे उभा राहत मी काहीतरी काम चालू केलं आणि आजच नियतीने परत यज्ञेशला आणून उभं केलं. अंजली, यज्ञेश तो कशाला आला होता? तो आला नव्हता. मी गेले होते संजीवनीकडून दिलेल्या एका ॲड्रेसवर त्यांच्या मानसिक आजारी मुलीला मोटिवेट करायला. पण ते यज्ञेशचं घर होतं. बाबा, मला माझ्या स्वराची अवस्था पाहवली नाही हो. मम्मा मम्मा करत रडत होती बिचारी. पण या माणसाकडे आणि मला शापित म्हणणाऱ्या विषारी मनोवृत्तीच्या लोकांकडे मला जावंसं वाटत नाही आहे. पण स्वरासाठी माझा जीव तीळ तीळ तुटतोय. अंजली, विश्वासराव आणि नमिता तिची ही हालत पाहून चिंतेने ग्रासले होते. तेवढ्यातच घरात आणि तिच्या रूममध्ये येणाऱ्या ओंकारने सगळं ऐकलं होतं. आपण पत्त्यावरील नाव वगैरे चौकशी न करता हिला पाठवल्याचे त्यालाही गिल्ट वाटू लागले. विश्वासराव घरात आहेत का? मोहन, कोण आहे? बरं, येतो हं. विश्वासराव नमस्कार. मथुरा आणि मोहन आत येत म्हणाले. मात्र विश्वासराव दारावर आडवे उभे राहून चिडून त्यांच्याकडे पाहत होते. तुम्ही का आला आहात इथे? माझ्या तोंडातून काही अपमानकारक शब्द बाहेर पडायच्या आत तुम्ही इथून जाल तर बरं होईल विश्वासराव. माझं ऐकून घ्या विश्वासराव. अंजलीला आम्ही नाही ते बोललो, शापित विश्वल्ली बोलून अपमानित करून घरातून हकलवून दिले. पण आता आम्हाला मनापासून पश्चाताप होत आहे. मी खूप हाल केले अंजलीचे, पण त्याची शिक्षाही आम्ही भोगत आहे. आमची छोटी परी स्वरूपा आता आमच्या कोणाशीही बोलत नाही. नुसताच अंजलीच्या नावाचा जप करत असते. आता मी आणि माझ्या घरातील कोणीही अंजलीशिवाय राहू शकत नाही. तेवढ्यात तिच्या कानावर आवाज ऐकू आला, मम्मा कुठे आहेस तू? ये ना गं बाहेर. स्वरूपाचा आवाज ऐकताच मात्र अंजली धावतच बाहेर आली. तिने पाहिलं तर काय, स्वरूपाच्या चेहऱ्यावर हसू परत आलं. मम्माला भेटायचं म्हणून ती छान तयार होऊन आली होती. तिला पाहून अंजलीचे डोळे भरून आले. किती गोड दिसत होती तिची परी हे न्याहाळत ती उभी होती. हिरव्या रंगाचा काठपदरी शालू नेसून अंजली दारात उभी होती. मथुरानेही लगबगीने माप ठेवले होते. अंजलीने माप ओलांडले. ज्या घरातून शापित म्हणून तिला बाहेर काढण्यात आलं होतं त्याच घरात ती लक्ष्मी म्हणून परत येत होती. अंजलीचं पुन्हा एकदा एक नवं विश्व तयार झालं होतं. बाबा, सासू सासरे, यज्ञेश, ताई आणि जिजू, स्वरूपा आणि अगदी दादा आणि शालिनी वहिनीसुद्धा दादा आणि वहिनीही आपली चूक समजल्यामुळे परत आले होते. यापुढची प्रत्येक सकाळ तिच्या आयुष्यात आनंदाचा ठेका घेऊन येणार होती आणि तिला शापित ठरवणाऱ्या अनेकांसाठी ती संजीवनी बनून पुन्हा नव्याने उभी राहणार होती. तर मैत्रिणींनो आणि मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन कथा रोज न चुकता ऐकण्याकरिता आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.